हॅलो.
हा, नमस्कार नमस्कार.
सर, जय भीम.
जय भीम, जय भीम, बोला.
डॉक्टर काळगे बोलतात का, खासदार लोक लोकसभा लातूर?
हो.
मी युवा भीमसेना जिल्हाध्यक्ष बोलतोय, शेखर कांबळे, लातूरवरनं.
हा, नमस्कार, बोला की.
सर, आज जे तुम्ही कृत्य केले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यापाशी जे बूट घेऊन लिहून जे गेलो तुम्ही, ते कितपत बरं वाटतं तुम्हाला?
हा. नाही नाही साहेब, काय झालं सांगतो तुम्हाला. आम्ही तिथं गेलो, चप्पल बाहेर काढून दर्शन घेतलं, दर्शन घेऊन घोषणा झाल्या आणि बाहेर बाहेर आलो.
हा.
बाहेर आल्यानंतर तिथं मोर्चा चालू होत होता, गडबडीनं चप्पल घातली पायात आणि तेवढ्यात बाईट देण्यासाठी म्हणून वैजनाथ दादांनी आवाज दिला, इकडे या, इकडे या, इकडे या म्हणून. तर माझ्या डोक्यात राहिलं नाही आणि अनावधानाने मी तसाच गेलो तिथं.
जर तुम्हाला खरंच बाबासाहेबाची जर तुम्हाला बाबासाहेबाचं प्रेम असेल, अस्मिता असेल, तर तुम्ही खरंच साहेब उद्या राजीनामा द्यावा, हे आमचं म्हणणं आहे. आणि जर तुम्ही राजीनामा जर नाही दिला तर आम्ही तुमच्या तोंडाला काळं लावून आंदोलन करणार. आणि आम्हाला असं वाटतंय याच्यामध्ये की अमित भैयाचं राजकारण संपवण्याची तुम्ही सुपारी घेतली काय की बीजेपीकडून, असं आम्हाला दिसून येतंय.
साहेब, तुम्ही आता या अनावधानाने झालेल्या गोष्टीला जर असं स्वरूप देत असाल तर ते चुकीचं आहे ना.
नाही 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 सर, तुम्ही खरंच खरंच तुम्ही अमित भैयाचं राजकारण संपवणार आहोत लातूरमधून, अशी तुम्ही बीजेपीकडून सुपारी घेतलेली आहे असं आम्हाला वाटतंय.
हम्म.
आणि तुम्ही बाबासाहेबांनी दिलेल्या आरक्षणामधून तुम्ही खासदार झालेले आहात, तुम्हाला याचं तर भान पाहिजे.
नाही, त्याच्याबद्दल तर काही वादच नाही की त्याच्याबद्दल.
मी भैयाला पण भेटणार आहे, मी भैयाला पण बोलणार आहे या विषयावर.
बर बर.
आणि खरंच जर तुम्हाला तो थोडे तर काय असं वाटत असेल मनाला तुमच्या, तर तुम्ही राजीनामा द्या साहेब.
बर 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 ठीक आहे.
हा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.